महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी श्री संत जनार्दन स्वामी आश्रमाला भेट दिली. यावेळी माधवगिरी महाराज यांनी वाजे यांचे स्वागत केले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आज शहरातील प्रतिष्ठित मतदारांच्या भेटीगाठी घेण्यासाठी नाशिक शहरात वैयक्तिक प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. या प्रचार दौऱ्याच्या प्रारंभिक उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आश्रमाला भेट दिली. उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे महानिर्वाण स्थान असलेल्या समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर बाबाजींच्या विशेष कृपा पात्र सत्शिष्य श्री श्री अनंत विभूषित परमश्रद्धेय स्वामी माधवगिरीजी महाराज आदरपूर्वक सत्कार करत आशीर्वाद प्राप्त केले. या प्रसंगी स्वामी माधवगिरी महाराज यांनीही राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी खास येवल्याचा पैठणी शेला टाकत निवडणुकीसाठी विजयी भव अशा शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, संस्थेचे अध्यक्ष मधुभाऊ जेजूरकर, शैलेश सूर्यवंशी, सुनील निरगुडे, हर्षद पटेल, निलेश मोरे, अरुण वाघ, पिराजी पवार, भारत पवार, संतोष जेजूरकर, शशी राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.